आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेलआय दाबा आणि पहा बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर कल्याण महात्मा फुले पोलिसांची कारवाई मारहाण करत प्रवाशाला लुटणारा एक आरोपी अटक दोन फरार आरोपींचा शोध सुरू कल्याण रेल्वे स्टेशन परिसरात एका व्यक्तीला मारहाण करत लुटणाऱ्या तेघांपैकी एका आरोपीला कल्याण महात्मा फुले पोलिसांनी भेड्या ठोकल्या हर्षद कदम असं या आरोपीचे नाव असून त्याचे दोन साथीदार फरार झाले हर्षद हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरोधात टिटवाळा कल्याणमध्ये लुटपाट करण्याचे गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे भालचंद्र मथुरे हे गृहस्थ कोणगावहून कल्याण रेल्वे स्थानकात आले असता नाशिकला त्यांना जायचे होते त्याआधीच रेल्वे स्टेशन परिसरात मथुरे यांना तीन जणांनी पकडून मारहाण केली तिघांनी त्यांच्या जवळची रोकड आणि मोबाईल घेऊन पसार झाले होते या प्रकरणी एकाला अटक केली आहे दोन जणांचा शोध पोलीस घेत आहेत दोन तारखेला पहाटे दोन अडीच वाजण्याच्या सुमारास फिर्यादी भालचंद्र मथुरे हे नाशिकला जाण्यासाठी ट्रेन पकडण्यासाठी कोनगाववरून रिक्षा पकडली त्यांनी आणि महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीत कल्याण स्टेशन परिसरात उतरले तेथे ती तीन इस्मानी त्यांना घेराव घातला आणि त्यांना लाकडी दांड्याने मारहाण करून त्यांचा मोबाईल आणि त्यांच्या खिशातले तीन हजार आठशे रुपये जबरीने चोरून पळून गेले होते सकाळी त्यांनी ज्या वेळेला पोलीस स्टेशनला तक्रार दिली त्यावेळेला तत्काळ आपण तिथे असलेले सी सी टी व्ही फुटेज आणि इतर गोपनीय बातमीदारांच्या मार्फतीने माहिती घेऊन त्यातील एक आरोपी तात्काळ अटक केलेला आहे त्याच्याकडून Uh, गुन्ह्यात चोरीला गेलेला मोबाईल जप्त करण्यात आलेला असून इतर दोन आरोपींचा शोध आम्ही आहोत आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर